मास मीडियात करिअरच्या अनेक संधी डॉक्टर अलोक जत्राटकर. मास मीडिया हे केवळ माहिती पसरवण्याचे साधन नसून ते समाजाला मार्गदर्शन करणारे, जागरूकता निर्माण करणारे आणि मनोरंजनाचे प्रभावी माध्यम आहे. या क्षेत्रात प्रचंड संधी असून कल्पकता आणि कौशल्य असलेल्या व्यक्तींसाठी हा उत्तम करिअरचा पर्याय आहे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अलोक जत्राटकर यांनी केले. ते श्री विजयसिंह यादव महाविद्यालय, पेठवडगाव येथे अग्रणी महाविद्यालय योजनेअंतर्गत मास मीडियातील करिअर संधी या कार्य या कार्यशाळेच्या उद्घाटन समारंभात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर अशोक चव्हाण हे होते. डॉक्टर जत्राटकर यांनी कार्यशाळेत प्रिंट मीडिया, रेडिओ, टेलिव्हिजन, चित्रपट, न्यूज मीडिया आणि सार्वजनिक संबंध या क्षेत्रातील संधीवर सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी मास मीडियाच्या विविध शाखांमध्ये उपलब्ध करिअर संधीबद्दल माहिती देत सांगितले की, हे क्षेत्र केवळ ना नोकरीपुरते मर्यादित नसून इच्छुक विद्यार्थ्यांना स्वतंत्र व्यावसायिक संधीही उपलब्ध करून देते. त्यांनी विद्यार्थ्यांना संवाद कौशल्य, तांत्रिक ज्ञान आणि सर्जनशीलता विकसित करण्याचा सल्ला दिला सर्जनशीलता विकसित करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर अशोक चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, मास मीडियामध्ये यशस्वी होण्यासाठी कल्पकता, संवाद कौशल्य आणि निरीक्षण शक्ती महत्त्वाची आहे. तसेच चांगले वाचकच चांगले लेखक होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नियमित वाचन करावे आणि समाजातील बदल जाणून जाणून घ्यावे, असे आवाहन केले. कार्यशाळेत शिवाजी विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजीराव जाधव यांनीही आपले विचार मांडले. त्यांनी मीडिया हे व्यावहारिक कौशल्यांवर आधारित क्षेत्र असून येथे संधी अमर्याद आहेत, फक्त जिद्द आणि सातत्य आवश्यक आहे, असे नमूद केले. तसेच शिवाजी विद्यापीठात मास मीडियाच्या अनुषंगाने उपलब्ध विविध अभ्यासक्रमांची माहिती दिली. अग्रणी महाविद्यालय योजनेचे समन्वयक डॉक्टर सचिन पवार यांनी प्रास्ताविकात कार्यशाळेचा उद्देश सांगितला. कार्यशाळेचे सूत्रसंचालन डॉक्टर राजाराम अतिग्रे यांनी केले. डॉक्टर सुरेश पाटील यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली, तर डॉक्टर दिनेश भांडारे यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यशाळेला विविध महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
नाही. तो त्याच्या त्याच्यामध्ये पुढे जातो. ती आजी.
या माध्यमातून मिळते. इन्स्टिट्यूशनल पी आर आहे, मी जिथं काम करतो शिवाजी विद्यापीठामध्ये, हा, तर त्यामध्ये सुद्धा एखाद्या इन्स्टिट्यूटला सुद्धा पी आरची गरज असते, एखाद्या कारखान्याला.